गुड मॉर्निंग गाईज आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे रामनवमी म्हणजेच राम जन्मोत्सव आणि राम जन्मोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्रीरामनवमीच्या खूप जे खूप खूप शुभेच्छा आणि जय श्रीराम. इकडे माझी नाही का पूजा छान आटोपलेली आहे मस्त. तर आज रामनवमी आहे तर पटापटापट सकाळी उठली, बाहेरचं झाड पूस वगैरे केलं आणि पटापट येऊन पूजा पण सुद्धा झाली. खूप सुंदर वाटत आहे घरातलं वातावरण आणि मंगलमय वाटत आहे. पण वार असला ना तर ख- असं वेगळीच एनर्जी राहते आपल्या अंगात सुद्धा की नाही बा काहीतरी आहे सण वगैरे, तर आपण पटापट उठतो आणि पटापट सगळे सगळे कामं करायला लागतो, तर भारी वाटतं. तर अं, लवकर लवकर उठून तर पहिले मी आंघोळ आणि पूजा करते, मग बाकीचं नंतर करते सणाच्या दिवशी तरी मोस्टली. सो आणि बाहेरचं पण सुद्धा पहिले अगोदर करून घेतलं आंघोळी आंघोळीच्या अगोदर आणि नंतर मग पूजा वगैरे केली. तर चला, आमची पूजा झाली आहे सुंदररित्या. गजानन महाराज, अंबा माता. इकडे पण देव दिसत नाही आमच्या फुलामुळं. <laughs> खूप सुंदर असं वाटत आहे ना, मंगलमय, खरंच छान वाटत. स्वयंपाकाला लागते कारण की नैवेद्य वगैरे पण दाखवायचं आहे देवाला. सो आज मी करणार आहे गराची काजूगराची भाजी, कारण की उद्या गावाला जाणार आहे तर मग ते काजूगर तसेच राहणार. सो पटापट काजूगराची भाजी करते. आणि हितेशने काल कारले पण आणले होते, पण आज सणाच्या दिवशी कारल्याची भाजी चांगली नाही वाटणार करायला. आणि गोडधोड पण आता शिरापुरी वगैरे काही असंच करते, कारण की एवढं काही तामझाम करत नाही, पण गोडधोड तर करतेच कारण की आज रामनवमी आहे. सो मिठा तो बनता है बाई. तर चला पटापट भाजी करते आणि नंतर स्वयंपाक करते, नंतर तुमच्याशी परत बोलते. बाय. हा हा पा आमच्या श्रेयूने ए करून दाखवला, ए ॲपल, आ आ ॲपल. इकडे आले मुंबईकर आमच्याकडे आणि इकडे आले कोकणकर देवेश मस्कर साहेब, त्यांचा एक डॉक्टर आहे ते डॉक्टर. आणि इकडे आहे गावंडे साहेब आमचे अमरावतीकर स्पायडरमॅन.
अरे चल.
आणि झोका देत आहे ना देवेशला.
अरे अरे हे थांब.
ए बा श्रेयांश दहा वीस तीस म्हणते, तुम्ही वन टू थ्री मध्ये तुम्ही लपा. ओके श्रेयू तू राज्य दे, श्रेयू राज्य दे, तू तू राज्य दे, तू राज्य दे.
आउट.
नाही, आता स्टार्ट झालं.
Out out out.
नाही नाही नाही.
Out out.
आज मॅचिंग मॅचिंग घेतलं तनिषनी आणि तू श्रेयांश. तनिषचं आणि श्रेयांचं मॅचिंग आहे आज.
तू जर
अरे लागेल रे लागेल हळू. इकडे चालू आहे मुलांच्या मस्त्या चालू बाहेर आणि पसारा पा किती करून ठेवलेला आहे, सगळं आवरून ठेवलं होतं आणि परत पसारा केला बा. बापरे, मला तर असं वाटते घर कमी आहे आणि प्ले स्कूल जास्त आहे.
आमच्या घरी प्ले स्कूल असते, जर कोणाला ॲडमिशन करायची असेल तर करू शकता. सगळं फॅसिलिटीज अवेलेबल आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्हाला तुमच्या मुलाला जेवण वगैरे खाऊ घालायचं असेल ते पण घालू शकते. प्लस प्ले स्कूल आहे आमच्या इथे, प्लस पाळणा आहे. आणि काही दिवसात अजून दोन तीन वस्तू घेणार मी खेळण्यासाठी. सायकल पण आहे भरपूर आणि सांभाळायला दोन मुलं पण आहे आमच्याकडे. कोणाला ॲडमिशन करायची असेल तर सांगा सांगा.
तुझा पाय माझ्यापर्यंत पोचणारच नाही. ए, नाही.
ये!
पकडा, पकडा,
ना ना
पकडा, पकडा.
लपन छुपन खेळा, लपन छुपन.
हा
पकड, तू मला पकड. पकड. तर बँड वाले करतोयस काय?
हा, चल बँड वाजा.
अरे नको, डोकं दुखत आहे आज माझं. आज please no, please no, please no.
okay.
Okay, आज माझं डोकं दुखतलंय. आज भजन नाही, उद्या भजन करूया. ओके,
आज आज रामनवमी आहे म्हणून.
आज रामनवमी आहे, आज रामाचा जन्म झालाय, त्याच्यामुळे आपण संध्याकाळी भजन करूया. आता नको सध्या. ओके, आता माझं डोकं दुखतंय.
भजन पाठ करून यावं लागेल.
हा, चांगलं भजन पाठ करून या तुम्ही. ओके, माझी मस्त स्वयंपाक चालू आहे. इकडे मुलांचं खेळणं चालू आहे आणि इकडे स्वयंपाक चालू आहे. तर इथं आता खीर बनवत आहे मी मस्त रव्याची. गोष्टी करत बसली आणि रव्याच्या खीरमधली नाही का पाणी सगळं आटून गेलेलं. <laughs> आता पाणी टाकलेलं, अजून पातळ करावी लागणार. थोडा जास्त रवा झाला तरी अर्धा वाटीच घेतला मी, बट it's okay, होऊन जाते. रात्रीपर्यंत आम्ही खाऊ शकतो. ती अशा प्रकारे बनली आहे, म्हणजे दोन दिवस तरी खात पूर्ण. आणि इकडे भाजी बनवलेली आहे काजूगराची, तुम्हाला दाखवते काजूगराची भाजी. आहा हा, अप्रतिम असा कलर आलेला आहे. वा वा वा, गजब गजबची भाजी झालेली आहे. तोंडाला पाणी सुटलं, पण त्याच्या आधी आपण नैवेद्य दाखवूया आणि नंतर खाऊया. आणि इकडे पुरी करणार आहे, तर कणिक पण काढून ठेवलेली आहे. श्रेयूला पहिले नैवेद्य लावलं, कारण की श्रेयांशला खूप भूक लागली होती आमच्या. तर श्रेयू याला पुरीला कचोरी म्हणते. श्रेयू लव पुरी आहे ना श्रेयू, you like it? हां, भूक लागली होती जमके श्रेयूला. सकाळी नाश्ता नाही केला, काही नाही केला माझ्या लेकरूनं. हा मग हाच माझा राम आहे, हाच माझा कृष्ण आहे, हाच माझा विष्णू आहे. रामलल्ला माझा. नैवेद्य दाखवला, हाच देव आहे माझा देव. त्याच्या आता चालू आहे पुऱ्या तळणं राहिलेल्या.
छान. थोडं कमी तेल कमी टाकलं मी, कारण की उद्या गावाला जायचं आहे ना, तर मग ते तेल यूजमध्ये येणार नाही, त्याच्यामुळे नाही का थोडं कमीच तेल टाकलं. पण छान फुलतात. एक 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 जर व्यवस्थित तळली ना तर छान फुलतात. आता नाही अशा कागदावर काढून घेतलेलं आहे. माझ्याजवळ काही टिश्यू पेपर काही आहे नाही, त्याच्यामुळे साधा कोरा कागद होता, तर त्याच्यावर छान तेल झ-, झिरपते, त्याच्यामुळे त्याच्यावर काढून घेतल्या आम्ही सगळ्या पुऱ्या. मस्त टमटम फुगलेल्या आहे आणि ख अशा स्मूथ आणि मस्त खुरबुरीत झाले आहे. मला आवडतात अशा. जास्त असा कलर डार्क केला ना तर ते आवडते मला, म्हणजे असं क्रंचीनेस येतो त्याच्यामध्ये. म्हणून केले फक्त भाजी पुरी आणि खीर. तर असा नैवेद्य ठेवते आता देवाजवळ. सॉरी, कॅमेरा उजव्या डाव्या हातात. देवाजवळ मी नैवेद्य ठेवते छान. राम सिया राम सिया राम जय जय. फुलं थोडीशी आडवी तिडवी झाली, खाली पडली. पाणी फिरून घेते आणि हात जोडते. जय श्रीराम. वा वा, छान छान बनवली पिल्लू. माय चपाती, माय चपाती. <laughs> इकडे मी ताट वाढून घेतलं आणि आता बसते जेवायला. भूक लागली, वेळ झाला, आता एक वाजलेला आहे. चला, हितेश यायचे अजून. हितेशचं आज ऑफिसमध्ये अकाउंट आहे, थोडं काम आहे, तर थोडं लेट होणार आहे त्यांना. सो चला मी जेवण करून घेते, कारण की नाश्ता पण वगैरे केला नाही आहे सकाळपासून. चला बाय. Yummy yummy. Good evening. आणि आता वाजले आहे पाच आणि श्रेयांश लवकर उठला आज झोपेतून. तर म्हटलं चला जाऊ द्या, चांगली गोष्ट आहे, नाही तर लवकर उठत नाही सहसा करून. तर आज जन्मोत्सव आहे रामाचा, तर म्हटलं मंदिरात थोडंसं दर्शन करून येऊया. आता गाडी आलीच आहे आपल्याजवळ, तर त्याचा काहीतरी फायदा तर घेतला पाहिजे ना, नाहीतर हितेश म्हणणार कुठेच नाही जात, उगाच आणून ठेवली. आणि इकडे श्रेयांश पण रेडी झालेला आहे. इकडे श्रेय बघू दे. हा Shreyu, okay, are you ready? चला तर मग चला जाऊया आपण कुठे. पहिले मंदिरात चालायचं ना, पहिले मंदिरात जाऊ आपण आणि मग आपण शॉपिंग करू, थोडंसं काय काय राहिलं ते. Okay, bye, love you, see you soon guys.
Bye.
<laughs> Bye bye. चला.
रामाचं मंदिर नाही का खूप लांब होतं, त्याच्यामुळे आम्ही आलो भा बाबांच्या मठात आणि तिथे छान एक नाटक सुरू होतं, तर ते थोडा वेळ बघितलं आम्ही. आणि श्रेयांश खूप धावपळ करत होता, खूप मस्त्या करत होता, म्हणून थोडा वेळ थांबली आणि मग परत दर्शन वगैरे करून परत निघालो आम्ही बाहेर थोडं सामान वगैरे घ्यायला. आमचा आमच्या श्रेयू ज्यूस प्यायला आलाय. फ्रेश ज्यूस प्यायचा आहे ना श्रेयू, फ्रुटी नाही प्यायची. मंदिरातून आम्ही डायरेक्ट ज्यूस प्यायला आलो. श्रेयांशला फ्रुटी दिसली तर तो मला ते फ्रुटी मागत होता आणि फ्रुटीने त्याचा मागे गळा पकडला, म्हणून म्हटलं चल तुला ज्यूस पाजते. तर हा कसा रिअल ज्यूस राहतो तो चांगला राहतो. वाजले होते संध्याकाळचे सात साडेसात आणि खूप छान वाटत होतं बाहेरचं वातावरण, म्हणून असंच एक कॅमेरा फिरवलं मी स्वतःवरती. ना झालं? उतरू नाही उतरू नाही, ट्रॅफिक आहे तिकडे. फायनली आता आम्ही घरी पोचलो आहे. मस्त भालचंद्र बाबांच्या मठात जाऊन आलो आणि बेकरीमधून काय काय लागते आम्हाला ते घेऊन आलो आहे, कारण की उद्या प्रवास आहे, सो चाटूर चुटूर लागणारच आहे खायला, थोडी मस्ती म्हणून. तर ते घेऊन आली आहे. आणि घड्याळीत अजूनही पाच वाजले आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवते. हे सेलवर उठली होते ना तेव्हा भलतेच कितीतरी वाजणार वाजले असणार आणि मला नाही का अजूनही पाचच दिसत आहे घड्याळीत वाजलेले. मी आता पाहिले म्हटलं अजूनही पाच कसे काय वाजत आहे, की ते घड्याळ बंद पडली. आणि मी दुपार श्रेयांश उठला पाच वाजता तर मला असं वाटलं पाचच वाजले आहे, आणि आता अजून आले येऊन पाहिलं म्हटलं पाच अजूनही पाचच वाजत आहे. <laughs> सो असं झालं ते, घड्याळ बंद पडली आहे याचा अर्थ. आणि श्रेयू इकडे आपल्या आरामात झोपसलेला आहे. पा श्रेयूला मजा आली आज. सकाळीचा फायदा वायदा घेतला, थोडीशी फिरली. आणि अजून नाही का मला आतले रस्ते अजून काही एवढे माहीत नाही, म्हणजे माहिती असल्या अर्थ कसा आहे, श्रेयांशला घेऊन मी एकदम जाऊ नाही शकत कोणत्या रस्त्याने, कारण की थोडंसं मग अजून आपण अडकलो वगैरे तर भीती वाटते. म्हणजे एकटा वगैरे असल्या तर बिंदास फिरता येते, त्याचा काही हे नाही प्रॉब्लेम. आणि दिवसाचं असलं तर, रात्रीचं आणि श्रेयांशला घेऊन तर नकोच नको. सो असं आहे. चला मजा आली.
नाही का मी अशी केक रोल्स आणले आहे, पायनॅपल केक रोल्स आणि vanilla cake rolls, chocolate cake rolls. म्हणजे हे कसं प्रवास म्हणजे तीन दिवस टिकतात हे, त्याच्यावरती नाही टिकत. याला मस्त थोडंसं जाम कोटिंग पण आहे, मस्त लागतं, मला खूप आवडते, माझे फेवरेट आहे. आणि हे पण आहे, याच्यामध्ये चॉकलेट व्हॅनिला रोल्स आहे. सो असा आणला आज बेकरीमधून, थोडंसं काहीतरी उद्यासाठी यमी यमी टेस्टी टेस्टी आणि टाइमपास झाला पाहिजे, चोवीस तासाचा प्रवास आहे, सो काही ना काही पाहिजेच आपल्याला तोंडात टाकण्यासाठी. सो असं आहे. चला तर मग श्रेयांशला काहीतरी खायला देते, ॲपल वगैरे, आणि मग तुमच्याशी बोलते. Bye bye. Nine ten, jump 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 and win a flowers. ये श्रेयांशने बघ किती मस्त गेम तयार केला, एकच number. I really like it. Ten, jump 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 jump. Wow, you win the flower. वा वा, ग्रेट जॉब, ग्रेट जॉब. तयार केला, एकच नंबर. स्वतः क्रिएट केला तसं श्रेयांशनी भाऊ. Where flower? Take that flower.